मित्रांनो आपल्याला आलं ते म्हणजे पक्क मोठं कलेट. कलेट बघा एकदम कसलं खतरनाक आलंय ते, तुम्हाला दाखवतोय.
वरती घे पहिलं त्याला.
कलेट बघा मित्रांनो,
अरे
कलेट आलं ना एक
ते अलगद धर मधी ते ते नाकून टाकून पाण्यात.
दोन अडीच किलो मित्रांनो साईज.
चल. ते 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 पडवा लागले.
रावस आहे, रावस आहे,
मित्रांनो आपल्याला खतरनाक साईजचा मित्रांनो आलाय तो म्हणजे
रावस आहे ते की एक भांडी आहे ते घेतला.
शिंगाला. शिंगाला बघा,
ही भांडी गेली रांच्या मोठे.
भांडी होती मोठी.
काय भारी शिंगाला बघा मित्रांनो, साईज एकदम जम्बो साईज.
आता काय ती पहिली
परत एकदा आपल्याला याच्या अगोदर पण आला होता. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाडे तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. मित्रांनो आज बऱ्याच दिवसांनी चाललोय ते म्हणजे आंधळी जवळ मित्रांनो चाललोय, आंधळी उंदरी जवळ मित्रांनो पापलेट मासेमारी करायला. तिथे गेल्यानंतर मित्रांनो आपण बघू आज आपल्याला किती पापलेट भेटतात ते आणि काय आपल्याला मच्छी भेटते जायला. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करायचे जाऊ नका. चला थोड्या टाइम नंतर मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटानंतर जाऊ ते म्हणजे आंधळी जवळ आपण जवळपास आपण. आणि मित्रांनो जेव्हा आम्ही पापलेट मासेमारी करायला तर मामूस बघा कसले मोठे मोठे डॉल्फिन बघा, डॉल्फिन हा बघा कसले खतरनाक मित्रांनो मोठे मोठे डॉल्फिन आले. हा बघा, हा बघा डॉल्फिन बघा एकदम. हे बघा, हे बघा किती, हे बघा, हे बघा कमीत कमी पंधरा ते वीस मित्रांनो आले ते म्हणजे डॉल्फिन. हा बघा कशा प्रकारे उडतात. हा बघा त्या साईडला दोन, त्या साईडला तीन. हा बघा एक, आणि हा बघा एक, हा बघा एकदम जवळून. हा बघा, हा बघा कसले मोठे मोठे आहेत ते
बंद केले नाही असे मोठी कणी येतील ते.
डॉल्फिन बघा, खतरनाक सीन मित्रांनो पहिल्यांदाच. हा डॉल्फिन बघा, हा बघ कसला उडतोय. हा बघा, हा बघा, हा बघा कसला उडाला.
अल्ला होते.
हा बघा डॉल्फिन, हा बघा चालू त्यांच्या अंगार. शिव शिव झाला मारते आहे लहान.
जालाला काय देते तरी काय ते एक टाप ना काटीव नाही देवाचे जाला.
आता अंदर बघशी आता अंदर उद्या
टाक
टाक त्यांच्याच वाजून पैसे स्टार्ट होत्या बाटली तरी जाऊ भिंगऱ्या काठीवर नाही व्हायच्या.
टाक त्याला, टाक रुपयाला तो दुकान सोप नको द्या बरोबर त्याला. पाच नाही बस.
रावस आहे, रावस आहे,
मित्रांनो आपल्याला खतरनाक साईजचा मित्रांनो आलाय तो म्हणजे
रावस आहे ते की एक भांडी आहे ते घेतला.
शिंगाला. शिंगाला बघा,
ही भांडी गेली रांच्या मोठे.
भांडी होती मोठी.
काय बात, शिंगाला बघा मित्रांनो, साईज एकदम जम्बो साईज.
माझे काय किती काही
परत एकदा आपल्याला याच्या अगोदर पण आला होता भरपूर मोठा,
आला आला.
परत एकदा आलाय तो म्हणजे शिंगाला. शिंगाला बघा मित्रांनो, एकदम जिवंत साईज बघा, एकदम खतरनाक अशी साईज आहे. तुम्हाला दाखवतो जवळ
तोड असतोड तोड असतोड पटकशान चल तो मांगेल अंगार.
किती जा बरोबर.
तोडतोय.
काटे मोड त्याचे. काठी आहे नी.
हो मग शिंग कातीने कापीन.
नाही पटकन आपलाच पाय पडेल मग की धांदीन बिंदीन.
हो रे.
काटे मोडून टाक जालवाचं.
आणि मित्रांनो शिंगाला कोकटी बघा कसा शिंगाला बघा एकदम जिवंत कडक साईज.
हे चल हे चल हे चल.
आली खेचून घेतली आणि आपल्याला आलाय तो म्हणजे पक्का मोठा शिंगाला. शिंगाला दाखवते अण्णा, अण्णा दाखव या साईडला तोंड कर माझ्या साईडला. आणि शिंगाला बघा मित्रांनो असा कर पोट दर पोटा तरी हा.
काय धड फेर उठून गेलाय
आणि मित्रांनो शिंगाला बघा एकदम खतरनाक आणि जम्बो साईजचा, म्हणजे भरपूर मित्रांनो मोठा आला एकदम शिंगाला. आणि शिंगाला आहे ना तो आला म्हणजे पापलेटाच्या जालीला ठेव हेटला. शिंगाला तुम्हाला दाखवतोय साईज बघा एकदम जिवंत शिंगाला आहे, खतरनाक साईजचा मित्रांनो मोठा आहे तो म्हणजे शिंगाला. शिंगाला बघा कसली साईज आहे ती, साईज एकदम खतरनाक मित्रांनो. आणि या साईडला तो अण्णा बसलाय. आणि मित्रांनो आपल्याला जो शिंगाला आलाय ना त्याच्या अण्णा घेते काटे मोडून. मित्रांनो काटा दाखव. आणि काटा बघा मित्रांनो कसला आहे तो. जर हा जर पायात आपल्या जर टुपला तर समजा आपला पाय गेला कामातून. काटा बघा एकदम कसला मोठा आहे, जवळजवळ एक बोटापेक्षा मोठा आहे मित्रांनो. हा बघा मधल्या बोटापेक्षा मोठा काटा, एकदम बेकार आणि एकदम डेंजर असते मित्रांनो शिंगाळीचा काटा. आणि दुसरा काटा तोडून घेतो तो अण्णा शिंगाळीचा. हा बघा कशा प्रकारे मित्रांनो. आता आपण घट्ट्याला दगडाला दगड आपटून तो त्या दुसरा काटा आहे ना तो तोडून घेऊ. अशा प्रकारे आता दुसरा काटा आहे ना तो तोडून घेते दाखव. आणि हा आहे तो मित्रांनो दुसरा काटा,
दोन दोन डाव आहे ना, दोन किलो होता
हा आहे तो दुसरा काटा मित्रांनो.
दोन दोन किलो होता भैया.
हा आहे दोन काटे मित्रांनो, तिसरा काटा आहे तो तोडून घेते. या साईडला आहे तो जिग्नोम आहे, हा आहे तो तिसरा काटा मित्रांनो तोडून घेते अण्णा शिंगाल्याचा. हा घे, हा तसाच तोड. हा अंगठा पैस धर तुझा, तोड. हा तुटला तुटला तुटला. आणि त्याला त्या कापराच्या हेटला टाक जय. तर मित्रांनो हे आहेत आपले ते तीन शिंगाले तीन काटे. म्हणजे तो कापराचे ते अंगे टाक, अंगे टाक. हा हा ते मंगार हा बस ठेव, तेच कापा ठेव, मंगार टाक. आणि अण्णा आहे ना तो एक साईडला तो शिंगाला टाकून. साईज बघा एकदम खतरनाक आणि जम्बो. चला आणखीन आपली पुढची वाईला आहे तर बघू आपल्या. मित्रांनो आता आपण जी पा पापलेट जाली घेतली त्याला आता आपल्याला आला म्हणजे पक्का मोठा शिंगाला मित्रांनो. आणि शिंगाला आला, शिंगाल्याचे काटे बिटे मोडून घेतले, तुम्हाला दाखवला व्हिडिओमध्ये. आणि काट्याची साईज दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तिन्ही काटे आहेत, तीन काटे बघा मित्रांनो माझ्या हातात आहे ते बघा. म्हणजे एकदम एक एक मधल्या बोटापेक्षा मित्रांनो मोठा मोठा काटा आहे शिंगाल्याचे.
घेशील काय?
जरा घे धागा मारते तर टाक मारते.
आणशी घे.
आणि मित्रांनो आता चाललोय आपण दारी पाळत होते. चला भेटू पुढं, व्हिडिओ कंटिन्यू राहा.
ये ते तर पडवा लागले.
मित्रांनो आपल्याला आलंय ते म्हणजे पक्क मोठं कलेट. कलेट बघा एकदम कसलं खतरनाक आलंय ते, तुम्हाला दाखवतोय.
वरती घे पहिलं त्याला.
कलेट बघा मित्रांनो,
अरे
कलेट आलं ना एकदम खतरनाक, म्हणजे दोन किलो साईज मित्रांनो, जम्बो साईज.
हे पटकशान मारू बाहेरशी.
घे, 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 पटकन घे, पटकन टाकायचं ते.
उलट सुलट आहे
फाडा असं दोन तीन.
ते, ते, ते.
साईज बघा मित्रांनो,
असलं काय जाणं नाही हो.
कमीत कमी
ते अलगद धर मधी ते ते दाखवताना टाकतो पाणी.
दोन अडीच किलो मित्रांनो साईज खतरनाक एकदम. कलेट बघा एकदम कसलं खतरनाक आहे,
हे घे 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 पटकन घे, विसर जोर वाट वाटायला चला.
Jumbo size. सर्ग बघा आपल्याला आलाय पहिल्याच वायलीला, एकदम जिवंत. कलेट बघा एकदम खतरनाक साईज, एकदम जिवंत सर्गा मित्रांनो. कोण कोण बघितला नक्की सांगा कमेंट मध्ये. आणि सर्गा आहे ना तो आपला होडीवरचा एकदम पहिलाच पहिल्याच वायलीचा सर्गा बघा, साईज बघा कसली साईज आहे ती दणकी साईज बघा.
अण्णाकडे देतो आपण ठेवायला. दाखवा नाही पाण्यात जर नको, असा आडवा जर आडवा, असा आडवा, उभा उभा, हा तसा असा कर. फोन कसा आहे तसा मित्रांनो. सरगा बघा कसला खतरनाक साईजचा.
ये
ठेव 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 डब्यान ठेव.
हे चपले करू.